Rana प्रकरणात निकाल वाचनाला सुरुवात झालेली आहे. Navneet Rana यांच्या जात पडताळणी प्रमाणपत्रावर आज निकाल येणार आहे आणि त्याच निकालाच्या वाचनाला आता सुरुवात झाली आहे. राणांच्या जात प्रमाणपत्रावर थोड्याच वेळात निकाल येणार आहे, त्यामुळे Navneet राणांना दिलासा मिळतोय का याकडे देखील सर्वांचंच लक्ष लागलंय. Navneet राणांच्या जात पडताळणी प्रमाणपत्रावर आता सर्वोच्च न्यायालयात निकाल वाचनाला सुरुवात झालेली आहे. Navneet राणांना दिलासा मिळाल्यास त्यांची लोकसभेतील उमेदवारी देखील राहील. मात्र Navneet राणांना धक्का बसल्यास किंवा त्यांचं जात पडताळणी प्रमाणपत्र रद्द झाल्यास त्यांच्या लोकसभा उमेदवारीवर देखील गदा येण्याची शक्यता वर्तवण्यात येते आहे. Navneet राणांना मोठा दिलासा मिळालेला आहे. जात प्रमाणपत्र प्रकरणात Navneet राणांना दिलासा मिळाला. आताची सर्वात मोठी बातमी समोर आलेली आहे. सुप्रीम कोर्टानं Navneet Rana यांना मोठा दिलासा दिलेला आहे. जात पडताळणी प्रमाणपत्रासंदर्भात Navneet राणांच्या ही सुनावणी सुरू होती, मात्र आता यामध्ये Navneet Rana यांना मोठा दिलासा मिळाला आहे. Navneet राणांची आता एका बाजूला प्रचार सभा सुरू आहे, तर दुसरीकडे ही सर्वात मोठी बातमी समोर आली. मुंबई हायकोर्टाकडून आलेला निर्णय हा सुप्रीम कोर्टाकडून रद्द करण्यात आलेला आहे आणि Navneet राणांना जात प्रमाणपत्रात मोठा दिलासा मिळाला आहे. सुप्रीम कोर्टानं राणांचं जात प्रमाणपत्र हे वैध ठरवलेलं आहे. हा सर्वात मोठा दिलासा Navneet राणांना मानला जातोय. आज Navneet Rana आपला उमेदवारी अर्ज देखील भरणार आहेत आणि त्याआधी सुप्रीम कोर्टानं हा सर्वात मोठा निर्णय दिला आहे. सुप्रीम कोर्टानं Navneet Rana यांचं जात पडताळणी प्रमाणपत्र आहे जे आता वैध ठरवलेलं आहे. तर याबाबत अधिक बोलण्यासाठी आमचे प्रतिनिधी शिवाजी काळे आपल्यासोबत जोडले गेले आहेत. शिवाजी, Navneet राणांना मोठा दिलासा मिळाला, एकीकडे ते प्रचार सभा घेत आहेत, त्यातच हा मोठा दिलासा आहे, त्यांचं जात पडताळणी प्रमाणपत्र हे वैध ठरवण्यात आलंय.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज जो निकाल आलेला आहे तो त्याचा विचार केला तर स्क्रुटिनी कमिटीने जो निकाल दिला होता तो सगळ्यात महत्त्वाचा मानलेला आहे आणि यामध्ये कोणताही हस्तक्षेप करण्याची गरज नव्हती असं सर्वोच्च न्यायालयाने म्हटलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे प्रकरण दोन राज्यामधील जातीच्या संदर्भातील आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणून जर पाहिलं तर मुंबई उपनगरामधून Navneet Rana यांनी एक दाखला घेतला होता 2013च्या दरम्यान, तो वैध ठरवलेला आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांची जी जात आहे मोची, आणि त्याला त्यांनी असं म्हटलं होतं की ती महाराष्ट्राच्या यादीत समाविष्ट नाही असं हायकोर्टाने म्हटलं होतं, त्यामुळं त्यांना आपण अनुसूचित जमातीमधून घेता येऊ शकत नाही असं त्यांनी म्हटलं होतं. मात्र आता या सगळी जी ऑर्डर येईल त्याच्यामध्ये ते पाहणं महत्त्वाचं आहे, कारण मोची ही जात आहे, मात्र जे पुरावे त्यांनी जोडले होते त्यांच्या वडिलांच्या दाखल्याचा या ठिकाणी दाखला देण्यात आला होता तो म्हणजे चंबार शीख. चंबार शीख ही जात महाराष्ट्रामध्ये नाहीये. दुसरीकडे विचार केला तर या सगळ्या प्रकरणामध्ये ज्या कॉलेजचं यांनी सर्टिफिकेट दाखल केलं होतं ते खालसा न्यू आर्ट्स कॉलेज जे आहे ते पंजाबमधील आहे, त्याचा देखील दाखला यासाठी.
शिवाजी, मी काही वेळासाठी तुम्हाला थांबवते. आपण बघतोय मुंबई कोर्टानं Navneet Rana यांना मुंबई कोर्टानं दिलेला जो निर्णय होता तो सुप्रीम कोर्टानं रद्द केलेला आहे.